आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
कोण नामदेव ढसाळ असा प्रश्न विचारणाऱ्या सेन्सॉर बोर्डाला उत्तर देण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती निमित्ताने व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला ठाण्यात एप्रिल 13 रोजी टाउन हॉल येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला पॅथर जवी पवार आवर्जून उपस्थित होते. यावेळी प्रज्ञा पवार, नीरजा, प्रतिक्षा बोर्डे, चिन्मयी सुमित, मंदार फणसे यांनी पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या कविताचे वाचन केले. तर सूत्रसंचालन युवराज मोहिते यांनी केले. तसेच जवी पवार यांनी नामदेव ढसाळ यांच्यासोबतच्या आपल्या आठवणींना उजाळा दिला.
आसपास तो चित्रित झाला. आणि तिथली जी पुणे ग्रामीणची जी भाषा आहे त्याच्यामध्ये मी लहानपणापासून हेच ऐकत आलोय की बोच्यावर लाथ देऊ का तुझ्या, कधी आजी चिडली तर, किंवा बोच्यात चिमटा काढू का, ढुंगण वगैरे हे पृष्ठभाग वगैरे असलं काही आमच्याकडे नसतं. तर मी चित्रपटामध्ये माझ्या एक 75 वर्षाची बाई आहे, उषा नाडकर्णी यांनी जे पात्र प्ले केलेलं आहे, आणि त्यांच्या तोंडी एक संवाद आहे की त्या चालत निघतात आणि त्यांचा ट्रॅक्टरमध्ये प्रवास झालेला आहे आणि ते असं म्हणतात की हळू रे बाबा हळू, त्या ट्रॅक्टरमध्ये बसून बसून बोचा आंबलाय माझा. आता हे माझ्या गावातलं माझ्या बोली भाषेतलं व्यक्त होणं आहे. हेच अधिकारी, जे अधिकारी या चित्रपटाच्या निमित्ताने कोण नामदेव ढसाळ विचारणारे होते त्याच्यातलेच एक अधिकारी, ते मला असं म्हणाले की नाही नाही, ते आम्हाला हा शब्द पास नाही करता येणार. मी म्हटलं मग त्या अवयवाला काय म्हणायचं हे तुम्ही सांगा, तुमच्याकडे पर्यायी शब्द असेल ना, तुम्ही सेन्सॉर बोर्ड आहात, तुमच्याकडे पर्याय असेलच हवा, किंवा मग आधी स्क्रिप्ट सबमिट करायला सांगा, इथून पुढे स्क्रिप्टचा सेन्सॉर करून घ्या, पण तेही नाही तुमच्याकडे, तुम्हाला सगळं नंतर महत्व वाढवायचं स्वतःच. सो त्यांनी असं सांगितलं की या शब्दाला ना तुम्ही ना एक काम करा, ते बीपच टाका. तर मी म्हटलं बीप कसं टाकू, म्हणजे माझी आजी बीप असं म्हणत नाही, माझ्या आजीला माहितीच नाही ना हा साऊंड की नको रे हळूहळू म्हणजे हा कसा आवाज काढायचा. तर म्हटलं तिथे शब्दच असावा लागेल. तर ते म्हणाले बरं आता फारच तुम्ही वाद घालताय, तुम्ही एक काम करा, तुम्ही ना ढुंगण म्हणा त्याला. तर मी म्हटलं ढुंगण म्हणजेच बोचा. तर ते म्हणले ते बोचा शिवीमध्ये येतं. म्हटलं अरे बापरे, पुढे हळूहळू हात पाय डोळे तुम्ही सगळं आणाल. मग ते शेवटी चिडले, ते ढोंगे तुम्ही फार वाद घालताय, ते तुम्ही आता ढोंगण कारण नाही ना देते तुम्हाला कसला कट, जा तुम्ही. आता माझ्यासारखे फार कमी असतात जे तिथे वाद घालतात, अजूनही खूप किस्से चालतात. आता परवा आपल्या अजून एका बापाची जयंती होती, महात्मा फुले यांची, आणि त्यातही त्यांनी बरेच प्रसंग बरेच वाक्य वगळायला लावले. ते थांबत नाहीयेत, ते थांबणार नाहीयेत. जोवर आपण प्रश्न विचारत नाही, जोवर आपण त्यांना जाऊन जाब विचारत नाही, ते थांबणार नाहीयेत. सो म्हणजे त्याच्यातलं आता एक दृश्य आहे की एका लहान मुलाने ज्यांनी जानवं घातलेलं आहे त्यांनी शेण फेकून मारलं, हे तुम्ही वगळा. आता इतिहासच बदलायचा असेल तर मग आपण सगळे मिळून कायच करणार? म्हणजे आता जर सरकारी संस्था या इतिहास बदलण्याकडे जात असतील तर आपण तो बदलू दिला नाही पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे. माझं तर म्हणणं आहे की त्या निर्मात्यांनी, दिग्दर्शकांनी चित्रपट असाच लावा, आमच्यासारखे अनेक लोक जाऊन बघतील, आम्ही जुगारतो त्या सेन्सॉर बोर्डाला. असो.
प्रत्येक गोष्टी बघायला सांगितलं.
कामाठीपुरा कॅलेंडरला हेपलून कित्येक शतकांचा उपदंश देहावर मढवून निशाचर साळिंदर पहुडलं एक.
तिथला दाह आपल्याला भिडणार नाही. निम्न एस काय आहे? निम्न एस पोटॅशियम सायनाइड याची चव काय आहे हे अजून कुणाला माहित नाही आणि त्याची चव काय आहे हे संशोधकांनी शोधण्यासाठी अनेक प्रयोग केले आणि त्यातला मानवी प्रयोगच करायला पाहिजे होता, कारण चव केवळ मानवच सांगू शकतो. त्यामुळे एक शास्त्रज्ञ तयार झाला की पोटॅशियम सायनाइडची चव काय आहे मी सांगतो, आणि ते ठरलं, कारण माहित आहे ते किती जहरीलं आहे. पोटॅशियम सायनाइड हे सगळ्यात जहरीलं विष आहे. तो जो शास्त्रज्ञ होता तो सज्ज झाला. मग त्याला त्यांनी काय केलं, एका हातात पेन दिला, एका हातात कागद दिला आणि त्याला एका पोझिशनला बसवलं आणि त्याने त्याची चव घ्यायची आणि लगेच कागदावर लिहायचं. तो सज्ज झाला, त्याने तोंड उघडलं, जीभ बाहेर काढली आणि त्याच्या जिभेवर पोटॅशियम सायनाइड ठेवण्यात आलं. एक क्षण त्याने पेन उचलला, पेनाने एक अर्धा गोल केला, दुसरा अर्धा गोल होण्याच्या आधीच तो कोलमडून खाली पडला, तो मेला. गोलपिठा कामाठीपुरा इथला हा अनुभव असा आहे, काहीच कळत नाही, हे खारट आहे, गोड आहे, स्वीट की सोर, काहीच कळत नाही. हा जो निम्न एस, हाफ एस याचं उदाहरण आपल्या कवितेत आणणं हे महाकवीच करू शकतो. त्यांची सनातनी दया, परत त्यांनी बघ सगळीकडे जेव्हा हे सगळं विश्वावर ते बोलतात तेव्हा ते एका विश्वातून दुसऱ्या विश्वाला ताडत असतात. मी न्यायला विनंती करतो की त्यांची सनातनी दया हे ढसाळांची कविता पेश करा.
त्यांची सनातनी दया.
त्यांची सनातनी दया फॉकलंड रोडच्या भडव्याहून उंच नाही. खरंच खरंच त्यांनी आपल्यासाठी आभाळात मांडव घातला नाही. बोलून चालून ते सामंतशहा. त्यांनी तिजोरीत लॉक केलेला प्रकाश लादलेल्या बडीबाज आयुष्यात फुटपाथ देखील आपली नाही.
अनेकांना कळलंच नाही की ढसाळ काय म्हणताय. दिलीप चित्रेंनी या कविता इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट केल्या आणि हे सगळं ट्रान्सलेट करत असताना त्यांनी तो जो दाह आहे तो इंग्रजीत आणला, लोकांना तो कळला. पण हे करताना Namdev Dhasal a poet of underworld, अरे वा नाही, ते ढसाळांना आवडलं नाही. मी अंडरवर्ल्डचा कवी याचा अर्थ वेगळा होतो आणि ते त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं. आणि मग ढसाळ आजही म्हणजे शेवटपर्यंत चांगला इंग्रजी ट्रान्सलेटर शोधत होते आणि त्यातलाच एक ट्रान्सलेटर आज आमच्या सोबत आहे, तो आला नाही, मंदार फणसे. त्याने त्यांच्या काही कविता केलेल्या, तो ठाणेकर आहे, संपादक आहे, तो आला तर त्याच्या कविता आपण जरूर ऐकू, पण त्याने केलेल्या कविता ह्या ढसाळांना आवडल्या होत्या. पण हे कुठेतरी व्हायला पाहिजे. या कविता खरं तर इंग्रजी करणं, कुठल्याही भाषेत नेणं हे एक मोठं आव्हान आहे. काल एका त्या कार्यक्रमामध्ये जावेद अख्तरांनी त्याची एक कविता केली आहे उर्दूमध्ये, अत्यंत चांगली केली आहे, कारण ते मोठेच कवी आहेत. पण ढसाळ येडागबाळाला पेलणारा नाही. त्यांनी बरोबर त्यांची शब्दकळा जी आहे ती अशी इतकी चांगली केलेली आहे की लोकांना ना ते कळतं, त्यातलं दृश्य समोर येतं. उदाहरणार्थ एका कवितेत भेंडी बाजारचा उल्लेख करताना ते म्हणतात मौलाना भेंडी बाजार. आता हे जे विशेषण लावणं आहे ते विशेषण आपल्याला त्याचं दृश्य स्वरूप आपल्या समोर आणतं. या कविता आपण ऐकूया. मी
आणि त्यांची एक प्रार्थना आहे, त्यातले शब्द असे, तू अलखनंदांचे दरवाजे या वेड झव्यांसाठी खुले कर. माणसं उंच वाढतात, नामदेव असं खोलवर वाढत गेलेला आहे. मला ही मौलाना भेंडी बाजार अशाच पद्धतीची एक वेगळी प्रार्थना वाटते. सादर करतो मौलाना भेंडी बाजार. हे अल्लाह, किमान या नास्तिकांच्या थाळीत तरी जेवून जा. हे अल्लाह, किमान या नास्तिकांच्या थाळीत तरी जेवून जा. हा जमाना का म्हणून आम्हाला खतम करत सुटलाय. कोणीतरी रहम करेल या झुंडीवर.
कोणीतरी रहम करेल या झुंडी.
हे आंदोलन असं होतं की शंकराचार्याने काहीतरी बरळले होते आणि त्यांना आताही अनेक लोक बरळतात, पण ढसाळांची भाषा आणि ढसाळांची प्रतिक्रिया वेगळी होती. त्यांनी जाहीर केलं होतं की या शंकराचार्याला मी चपलेने आणणार, जोड्याने आणणार, आणि ते सगळे गेले तिकडे पुण्यात. पूर्ण मोठा बंदोबस्त लावला होता. डॉक्टर लतीफ खाटीक आणि असे सगळे त्याचे 3 लोक होते. त्या सगळ्या जिथे ते शंकराचार्य होते तिथे ते घुसले. घुसलेच नव्हे तर ढसाळांनी जी चप्पल उगारली, फेकली, त्याने तो शंकराचार्य कोलमडून खाली पडला आणि सगळीकडे हाहाकार मारला. ढसाळांना धरून एकाने त्याच्या पट्टा जो होता गळ्यामध्ये, त्याने ढसाळांचा गळा आवळायचा प्रयत्न केला, पण त्यातनंच ते सुटले आणि जे पळत सुटले त्यांनी काय केलं, आपलं शर्टच काढलं, ते त्यांच्या हातात देऊन टाकलं आणि पळाले. खूप पळाले, पण पोलिसांनी शेवटी त्यांना पकडलं. पोलिसांनी पकडल्यावर त्यांना बंड गार्डन पोलीस स्टेशनात आणलं, तिथे त्यांना ठेवलं. दुसऱ्या दिवशी जामीन द्यायला येणार कोण, जामीन द्यायला कोण येणार? सगळे वाट बघतायत. पोलीस पण म्हणतात तुमचा जामीनदार असल्याशिवाय तुमची सुटका होणार नाही. आणि तिथे एक जामीनदार आला आणि त्यांचं नाव आहे डॉक्टर बाबा आढाव. डॉक्टर बाबा आढाव ढसाळांना जामीन द्यायला आले. आज बाबा आढाव शंभरीकडे जात आहेत. ज्यावेळी त्यांना कळलं की कोण नामदेव ढसाळ असा प्रश्न विचारला जातो तेव्हा ते काय म्हणतात ऐका.
मी महापुरासारखा ही कविता त्यांनी स्वतःवर लिहिली आहे, पण त्यांची कोणतीही कविता जी स्ववर आहे ती अर्थातच स्ववर नाही, ती स्व आणि समष्टी त्यांची एकमेकात फारकत करता येण्याजोगी अशा ह्या सगळ्या कविता आहेत. अगदी विनती जाधव असेल, कुमारी उपशाम असेल किंवा मंदाकिनी पाटील मला अभिप्रेत असलेलं कोलासारखी त्यांची कविता असेल, स्त्रियांवर लिहिलेली असेल, ज्ञानोबावर लिहिलेली असेल, स्मरण दादासाहेब गायकवाडांचं यांच्यावर लिहिलेली असेल, कुठलीही त्यांच्या कविता घ्या, त्यामध्ये एक समग्र समाज, समग्र समष्टी ही त्यामधून त्यांनी मांडलेली आहे. मला फक्त एकच छोटीशी वेळ होतोय, पण एक छोटीशी गोष्ट मला एकदम आठवली ती सांगते की मी जेव्हा नीरजा इथे आहे, माझी मैत्रीण अनुष्टुप आमचे मसू पाटील आदरणीय बाबा, तर अनुष्टुपचा नामदेव ढसाळ विशेषांक जेव्हा काढायचं ठरलं, ही खूप जुनी गोष्ट आहे, आणि त्याचं अतिथी संपादकपद त्यांनी ते मला म्हणाले की तू कर. आणि मग आम्ही नामदेव ढसाळ तेव्हा सात रस्त्याला राहत होते आणि मी आणि सतीश काळसेकर काका असं आम्ही तेव्हा तिथे जात होतो. एकदा आम्ही मुलाखत घ्यायला गेलो आणि मुलाखतीची जी वेळ होती ती वेळ अर्थातच खूप पुढे पुढे सरकायची. म्हणजे आमची मुलाखत 7 वाजता असली नियोजित वेळ, तर ती 8, 8:30, 9, 9:30 सुरू व्हायची. एकदा ते आले आणि मला म्हणाले, चल प्रज्ञा शेजारी जाऊ. तर शेजारी म्हणजे कुठे? तर मी आपली प्रश्नार्थक चेहऱ्याने त्यांच्याकडे बघायला लागले. नाही म्हणजे डॅडी आले, डॅडी डॅडी.
आता कोण डॅडी? दगडी चाळीतले डॅडी गवळी. <laughs> आणि ते मला म्हणाले, मी म्हटलं मला अर्थातच ते माहीत होते कोण, पण ते म्हणाले नाही नाही मला अजिबात यायचं नाहीये, मला काही एवढी इच्छा नाहीये त्यांना जाऊन भेटायची वगैरे. ते म्हणाले अगं तसं नसतं, जो लिहिणारा माणूस असतो ना त्याने कुठलेच अनुभव वर्ज्य मानायचे नसतात आणि जे काही या सूर्याखालचं आहे ते सगळं त्याने त्याला भिडायचं असतं, त्याला समग्र अशी म्हणतात ना, माझ्या कविता संग्रहाचं नावच आहे मी भिडवू पाहते समग्राशी डोळा. आणि त्यांनी आपल्या मनामध्ये, विशेषतः स्त्रियांच्या मनामध्ये सुद्धा ज्या अनेक गोष्टी असतात, हे करायचं हे करायचं नाही, मला असं वाटतं की नामदेव ढसाळ यांनी कवितेतूनच आम्हाला शिकवलं असं नाही, तर त्यांच्या सगळ्या सहवासातल्या सुद्धा ज्या आठवणी आहेत, फ्रेंड फिलॉसॉफर गाईड असं मी त्यांना माझ्या आयुष्यातलं मानत आलेले दया पवारांच्या बरोबरीनेच, तर अशा सगळ्या आठवणींचा दर्या याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमच्या सगळ्यांच्याच मनामध्ये उसळलेला आहे. त्यांचं बोट, त्यांच्या कवितेचं, त्यांनी असं म्हटलंय बाबासाहेबांबद्दल की तुझं बोट धरून चाललो आहे मी, आम्ही सगळेजण त्यांच्या कवितेचं बोट धरून चाललेलो आहोत. आणि हा जो हस्तक्षेप आहे आमचा, हा जो एल्गार आहे, हा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने साथीने असाच बरकरार राहील. मी इथे कविता वाचते, मी महापुरासारखा. कर्कश आवाज रिबिकचा, कर्कश आवाज रिबिकचा, चिरशांतीसाठी नाही माझी तडफड.
प्रत्येक कवितेच्या ओळीमध्ये ती खंत, ती वेदना सतत आपल्या समोर येत राहते. त्यांच्या प्रत्येक कवितेतनं ती आपल्याला दिसते. आणि मला वाटतं परत हे असताना मला आता एक पटकन गोष्ट आठवली की हे प्रयोग किती वेगवेगळे करत होते नामदेव ढसाळ. त्यांनी मल्लिका बरोबर दोघांनी मिळून कविता लिहिल्या आहेत बरं का. म्हणजे हे शक्यतो कधी होत नाही की एकटा कवी एकटाच लिहित असतो, म्हणजे पण मल्लिका आणि त्यांनी मिळून एक एक कविता लिहिलेली आहे. हे अनुष्टुपमध्ये ते छापल्या होत्या. हे असे अनेक प्रयोग सुद्धा या माणसाने केलेले आहेत. म्हणजे एकीकडे प्रेमाविषयी लिहिताना सुद्धा ही वेदना त्याच्यातनं वाहत असते असं मला कायम त्यांच्या कवितेमध्ये वाटलेलं आहे. ही कवितेविषयीची आहे. फक्त एक कविता. दगड मातीचा अवमान करणाऱ्या विषमभूमीत मीही जगलो रहस्यमय. दगड मातीचा अवमान करणाऱ्या विषमभूमीत मीही जगलो रहस्यमय, जटिल व्यामिश्र. माझ्या अस्तित्वाला पराण्या टोचणारे लोक भलतेच निर्दयी.
रक्तात पेटलेल्या अग्नी सूर्यानो, हे तर एक आपलं ज्याला आपण म्हणतो की हे प्रेरणा गीत आहे, हे प्रेरणा काव्य आहे. मी अक्षयला विनंती करतो की रक्तात पेटलेल्या अग्नी सूर्यानो ही कविता पेश करा.
रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आय बहीण आजही विटंबली जाते हाटाहाटातून.
रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आय बहीण आजही विटंबली जाते हाटाहाटातून. मवाल्यासारखे माजलेले उन्मत्त निरू आजही मेणबत्तीसारखे जाळतात माणसे चौका चौकातून. कोरभर भाकरी, पसाभर पाणी यांचा अट्टहास केलाच तर फिरवला जातो नांगर आजही घरादारावर. चिंतकातले हात सळसळलेच तर छाटले जातात आजही नगरानगरांमधून. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, अरे किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी.
असल्याशिवाय माझी कलाकृती पूर्ण होणार नाही. आणि त्यातलेच एक आहेत डॉक्टर जब्बार पटेल. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इतका मोठा सिनेमा काढायचं ठरवलं, सगळं सगळं झालं आणि ते म्हटले की ढसाळांचं काहीतरी माझ्यासोबत पाहिजे. तर विनंती केली, ढसाळने सांगितलं माझं खूप काय आहे, हे सारे तुझेच आहे, हे पण माझी कविता आहे. ते नाही. आणि मग त्यांनी चार ओळी लिहून दिल्या. लोकशाहीर विठ्ठल उमपांनी त्याला साज लावला आणि भीमाईच्या वासराला हे गाणं आपल्याला किती प्रेरणा देतं आणि त्याचा अर्थ स्वर आपल्याला माहित आहे. खरं तर या कार्यक्रमामध्ये कैलास गातो किंवा इतर कोणी गात असतात, पण आता मला प्रज्ञा म्हणाली तूच गा, त्यामुळे आम्ही जिथे कोण नाही तिथे आम्ही, तर मी उभं राहून हे गाणं म्हणणार आहे. भीमाईच्या वासराचा, रामजीच्या लेकराचा, पाय गुणाचा भारी, जागा गेला जग जेठी गा, झाला उजेड हा थोर, त्याला तो कड आभाळ, दुबळ्याला आल बळ, घुंगराची वाजे काठी गा, जन्मला भीम बाळ, भीमाईच्या पोटी गा, भीमाईच्या पोटी गा. सगळ्यांना जय.
काम केलं ते ज्येष्ठ दलित पॅन्थरचे कार्यकर्ते माननीय जवी पवार सर आपल्यात उपस्थित आहे. सर, मी आपल्याला विचार मंचावर आमंत्रित करते. भारत या मासिकाचे कार्यकारी संपादक विविध वृत्तपत्र आणि नियतकालिकांमध्ये लेखन करतायत. त्यांच्या कवितेच्या दोन ओळी. सभागृहातील प्रत्येकाला विनंती आहे की आपण हा वैचारिक कार्यक्रम इतक्या चांगल्या पद्धतीने श्रवण केला आहे, त्या पद्धतीने आपण समारोपापर्यंत आपल्या जागेवर आसनस्थ व्हावं.
आणि नामदेवचा आणि माझे इतिहासातलं घनिष्ठ नातं आहे. आणि जरी आमच्याकडं गटबाजी झाली असली तरी शेवटी त्याने ते आर्टिकल दिलंय, त्या आर्टिकलचं नाव आहे तरी जवी माझा मित्र. ते आमच्यामध्ये वितंडवाद झाले, त्याचं कारण असं आपल्याला एक लक्षात येईल की नामदेवमध्ये स्वतःमध्ये त्याच्यामध्ये हा प्रचंड प्रमाणात वितंडवाद त्याच्यामध्येच होता, स्वतःमध्येच होता. म्हणजे त्या नामदेव रसाळने आणि जयवीर पवारने इंदिरा गांधीला पुण्यातला मार्ग बदलायला लावला. ते ज्या मार्गाने येणार होती त्या मार्ग बदलायला लावला आणि दादा वसंतदादा पाटलेला तुम्हाला आधी कोकण नाही, तो काही लोक कोकण बाबुणे म्हणून होता, आम्ही भली बाबुणे तुम्हाला घोरपडून काढतो म्हटलंय. आणि इंदिरा गांधीला त्यामुळे त्यांनी जे रस्ता बदलायला लावला हा नामदेव रसाळ जेव्हा नंतरच्या काळामध्ये प्रियदर्शनी म्हणू लागला, म्हणजे त्याच्यातच त्याचा गोंधळ होता, त्याचं सगळं पाहिलं जर तुम्ही तर इथं गोलपीठापर्यंत किंवा 1972 29 मे 1972 ते 74 जो नामदेव होता तो पुढे पुढे बदलत गेला होता. अलीकडच्या काळात हा जेव्हा प्रश्न विचारला गेला कोण नामदेव रसाळ, तेव्हा ते त्या लेखाच्या शेवटी म्हटलं होतं की तिथं सांगितलं नामदेव रसाळ कोण होतं, म्हणजे एखाद्या बऱ्या लेखकाला कोण होतं असं विचारण्यासारखं आहे, दोन द्या. पण त्या लेखाच्या शेवटी म्हटलं होतं आज आम्ही सत्तेवर असतो, आज आम्ही जी म्हणजे आमच्या त्याच्या बरोबर आम्ही लढत होतो, आम्ही त्यावेळेला म्हणत होतो बाळासाहेब ठाकरे दुसरा म्हणत नाव देत होतो, आम्ही बाळा म्हणत होतो, बाळा ठाकरे आम्ही तुझ्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडू, ठाकरे ना तुझ्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडू असं म्हणणारे आम्ही नंतरच्या काळात नामदेव तिकडच गेला. म्हणजे ही जी काही विसंगती त्याच्या आयुष्यातली आहे, कवी म्हणून मोठा होता परंतु व्यक्तिगत जीवनातली विसंगती, ती विसंगती नामदेवने जर स्वीकारली नसती तर तुम्हाला मी अगदी सांगतो, तुम्हाला आज सांगतो, जवीर पवार काय बाकीचे सगळे लोक आज जे लोक दुसऱ्यांचं लांबून लांछन करून सत्तेमध्ये आहेत, आम्ही लांबून लांछन नाही, आम्ही हक्काने त्या ठिकाणी बसलो असतो, तो वरती विषय आहे. परंतु काय झालं, हा पराभव माझा म्हणजे या निमित्तानं मी माझा पराभव जाहीर करण्यासाठी मी 2 मिनिटं बोलायला घेतलंय. त्याचं असं कारण आहे की आपल्याला म्हणजे नामदेव रसाळ हा शिकलेला नव्हता, तो कुठल्याही विद्यापीठाचा नव्हता, तो जसा शेक्सपियर कुठल्या विद्यापीठाचा नव्हता तसा नामदेव कुठल्या विद्यापीठाचा नव्हता, पण नामदेव तो पेटलेला होता. आणि मुद्दाम मी आपल्याला सांगतो, नामदेवची प्रत्येक कविता नामदेव मला आधी सांगायला दाखवायचा, वाचून दाखवायचा. त्या काळामध्ये MA चा विद्यार्थी असलेला मी, मला जे साहित्यशास्त्र माहीत होते त्या साहित्यशास्त्राच्या त्यामुळे मी त्या शब्दावर काट मारायचो की हे नको ते नको, पण नामदेव एवढा पेटलेला असायचा. मी मुळातला कोकणातला आहे, सांगतो मी, मला या पुणे जिल्ह्यातल्या तुमच्या त्या भागातला त्या भाषेतला एकही शब्द कळत नव्हता. नामदेव काय म्हणतोय ते काही मला कळत नव्हतं, पण नामदेवला मी त्याचा अर्थाचा विचारलं तर तो सांगायचा आणि त्या त्या कविता नामदेवची एक मी सांगतो, नामदेवची सगळ्यात महत्वाची कविता माणसाने नावाची कविता आहे, जिचा इथं आज कोणी उल्लेख केलेला नाही. माणसांनी कविता आहे, त्या माणसाने कविता ही कविता आपण सगळे वाचले. शेवटी तो बोलतो की एक तीर सात वार खंडून जावा असं तो म्हणणारी ती कविता आहे. त्याच्या आधी हे करा ते करा काय वाटेल ते करा असं सांगतोय. ती कविता आमच्यातल्या सगळ्या बड्या बड्या साहित्यिकांनी ही कविता प्रसिद्ध करायची नाही यासाठी त्यांनी खूप आरडाओरडा केला. परंतु त्या काळामध्ये नामदेव नेहमी म्हणायचा, जेव्हा हा माझा फायनान्सर आहे, तर त्या काळामध्ये व्हाईट कॉलर लोक काम करणारा, नोकरी करणारा, बँकेत अधिकारी असलेला मी माणूस होता. आणि त्यामुळं मी जर अंक माझा असेल, अंक जर माझा असेल, संपादक मी असेल, तर आम्ही संपादक एक दुसरा संपादक नामदेव ढसाळ, एक दुसरा संपादक जयविभाग, म्हणजे आम्ही दोन मिळून एक संपादक होतो. त्या अंकाचं नाव होतं विद्रोह नावाचा अंक. हा विद्रोह नावाचा अंक आम्ही त्या काळात काढला आणि या देशातली एक लिटल मॅगझिन नावाची चळवळ तिला आम्ही नष्ट केलं आणि दलित पॅन्थर नावाची चळवळ आम्ही त्यावेळेला सुरू केली. हा नामदेव ढसाळ, त्या नामदेव ढसाळची ही कविता मी विद्रोहाच्या 2 नंबरच्या अंकाच्या मलपृष्ठावर ती कविता म्हणजे सगळ्यांचा विरोध होता, फक्त विरोध नव्हता तो राजा ढालेचा आणि जयपवारचा. आणि मी त्यावेळेला लेखलं. नामदेवच्या बद्दल आजही काही लोक म्हणून मला सांगतात आणि ते मी चूक आहे का नाही, राजा भांडण झालं जोडा बाकी बाबा आढावने आपला ढ पण आतमध्ये घुसवला होता, बाबा आढाव मधला ढ, त्याला ढ ढ म्हणजे नसा ढा म्हणजे ढाले, हा जो वाद होता तो वाद मिटवण्यासाठी मी प्रयत्न करावा असं चाललं होतं, पण मी अयशस्वी झालो, मी पराभूत झालो. फक्त एवढं आहे माझ्यापेक्षा वयानं खूप लहान असलेला, खूप लहान असलेला नामदेव मी त्याच्या खांद्यावर जाण्यासाठी मला नामदेवला माझ्या खांद्यावरून जावं लागलं किंवा मला त्याला माझ्या खांद्यावर जावं लागलं, हे दुःख आहे. आणि नामदेवच्या निधनानंतर मी कंटिन्युअस 8 दिवस वर्तमानपत्रात दिले, कारण की ते माझं सगळं लिखाण अजून आणलंय, राजा लालेच्यावर लिहिले, त्यांच्यावर लिहिले, खूप लिहिले, ते आले नाही. पण एकच सांगतो, नामदेव ढसाळ कोण होता असं म्हणणाऱ्या माणूस लोकांना मी एकच सांगतो की तुम्ही तुमचा बाप कोण होता हे विचारण्यासारखं आहे.
मगाशीचा एक तासाचा जो कार्यक्रम होता त्यात मैत्री त्यांची किती गाढ होती. वैचारिक वाद असतातच आणि ते असावेत. वैचारिक वाद असणं हे माणूस असण्याचं लक्षण आहे आणि ते त्यांच्यामध्ये होते, पण तरीही त्यांनी मित्राला दुर्गुणासह स्वीकारलं होतं. हा केवढा मोठा गुण दोन्ही मित्रांमध्ये होता.
ते अनेक अनुभव आहेत, ते आयुष्यभर त्यांच्या बरोबर होते नामदेव ढसाळ सरांबरोबर. तर मी आता सहज या कार्यक्रमाबद्दल बोलता बोलता प्रफुल्ल वाघोले बोलले की तुला पण एक्सपिरियन्स शेअर करायला पाहिजे. तर सर, मार्च 2013 ते जानेवारी 15 जानेवारी 2014 हे जे महिने आहेत ना, त्या महिन्यांमध्ये मी त्यांच्याबरोबर होतो. म्हणजे शेवटचे नामदेव ढसाळ आणि माझं नातं काय आहे, तर मी त्यांना जवळून का अनुभवलंय, एक छोटासा किस्सा मला सांगायचा आहे. मी जय महाराष्ट्र चॅनलमध्ये होतो आणि जय महाराष्ट्र चॅनलमध्ये असताना मंदार फणसे आमचे संपादक होते. तर मंदार फणसेंना एक दिवशी कॉल आला नामदेव सरांचा की अरे मला लाईव्ह करायचं आहे. नामदेव सरांना एक आजार होता मायस्थेनिया ग्रॅव्हिस नावाचा, त्यामुळे ते चालू शकत नव्हते. तर त्यांना कॉल आला की मला लाईव्ह करायचं, तुझे कॅमेरे पाठव, त्या कॅमेऱ्यातून मला लाईव्ह लोकांशी बोलायचंय, मला जाता येत नाहीये. तर त्यावेळी मंदार सरांनी मला कॉल केला की अक्षय, तू टेक्नॉलॉजीचा एक शो करतोस, तुझ्याकडे अशी काही टेक्नॉलॉजी आहे का की तू नामदेव ढसाळ यांचं भाषण थेट त्यांच्या घरात बसून कुठे पाठवू शकतोस? मी म्हणलं सर मी ट्राय करतो. माझ्याकडे त्यांनी एक लॅपटॉप दिला, तो लॅपटॉप घेऊन मी नामदेव सरांच्या घरी गेलो, लोखंडवाला ते राहायचे. घरात एंट्री केल्या केल्या सगळी भिंत, म्हणजे त्यांच्या 1 BHK flat मधली लोखंडवाल्याची सगळ्या भिंती या फक्त पुस्तकांनी भरलेल्या होत्या. तुमच्यापैकी अनेकांना कोणाला त्यांच्या घरी जाता आलं नाही मला माहिती नाही, पण सगळ्या भिंती त्यांच्या पुस्तकांनी भरलेल्या. प्रत्येक भिंतचा कलर मला कधी दिसला नाही, नेहमी पुस्तकं. तर अशा त्यांच्या घरी मी गेलो होतो आणि त्यावेळी घरी गेल्याच्या नंतर त्यांना लाईव्ह करायचं होतं, त्यांना बोलायचं होतं. त्यांनी मला विचारलं, बाळा तू कसं करणार आहेस? म्हणलं तुम्ही काही करू नका, तुम्ही फक्त बसा, मी सगळं तुम्हाला सेटअप करून देतो. एक स्काईप नावाचं सॉफ्टवेअर आहे, त्या स्काईप वरून मी त्यांचं लाईव्ह त्यांच्या घरातून भाषण यवतमाळ की अमरावतीला होतं, ते त्यांचं करून दिलं. त्यांनी विचारलं, अक्षय कसं झालं सगळं? म्हणजे तुम्हाला फक्त बोलायची गरज आहे, तुमचं भाषण, तुमचे विचार, तुमचा प्रत्येक शब्द तरुणांपर्यंत पोहोचायची आजच्या काळात गरज आहे, तुम्ही फक्त बसा, सगळं मी करून देतो. त्याच्यानंतर त्यांची म्हणजे 15 जानेवारी 2014ला ते वारले, पण भाभा हॉस्पिटलमध्ये जायच्या 2 दिवस आधी त्यांनी पुन्हा मला बोलवलं आणि सांगितलं, अक्षय मला भाषण करायचंय, मला दुबईमध्ये एक भाषण आहे, ते भाषण पण मी त्यांचं करून दिलं होतं. म्हणजे शेवटच्या दिवसांपर्यंत. आणि माझं एवढं नशीब की ते असे बाजूला बसायचे त्यांच्या चेअरवर, मी बेडवर बसायचो त्यांच्या, आणि त्यांची सगळी भाषणं मी बाजूला बसून ऐकायचो, त्यांचे प्रत्येक विचार, त्यांची प्रत्येक गोष्ट. ते झाल्याच्या नंतर ते मला प्रश्न विचारायचे, बाळा तू कुठून आलायस, तुझं शिक्षण काय, मग तू पत्रकार कसा बनला, पत्रकार मी तुला काय करायचंय. तर माझ्या पत्रकारितेतले अनेक गुण हे त्यांनी मला सांगितले की तू असा पत्रकार बन. मी निर्भीड जगलो, मी कोणाला म्हणजे त्यांनी अनेक वेळा त्यांच्या बोलण्यामध्ये नेहमी शिव्या असायच्या, तर त्या शिव्यांमधून ते सांगायचे, मला चार शिव्या घालायचे, तू हे का केलंस, तुला हे नाही करायला पाहिजे, तू हे करायला पाहिजे, तुला कळतंय का? असं करून त्यांच्या शेवटच्या दिवसांमध्ये, मला खूप दुर्दैव आहे की त्यांच्या शेवटच्या दिवसांमध्ये मी त्यांच्या जवळ होतो, पण ते काही महिने जे होते त्यांच्या बरोबर घालवलेले, मला त्यांचा खूप मोठा सहवास लाभला. आणि दलित चळवळ काय आहे किंवा दलित चळवळीचा इतिहास काय आहे, त्याचं भविष्य काय आहे, हे देखील त्या दिवशी त्यांनी मला अनेक वेळा सांगितलं. एक दुःख देखील त्यांनी व्यक्त केलं, खंत देखील की आता दलित चळवळ तितकीशी प्रभावी राहिली नाही, हे त्यांनी त्यावेळी व्यक्त केलेलं दुःख होतं. पण अनेकांबरोबर ही चळवळ अजून पुढे जाईल, कशी जाईल हे बघायचा तुम्ही युवा सगळ्यांनी प्रयत्न करा, असं त्यांनी मला आवर्जून सांगितलं. तर हे तुमच्याबरोबर सगळ्यांसोबत शेअर करायचं. Thank you, धन्यवाद.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.